अर्थानं त्या साहेबांनाही मला सांगायचं आहे, कुर्डुवाडीवरून पंढरपूरचा रस्ता 48 किलोमीटरचा आहे साहेब, बरोबर आहे? 48 किलोमीटरचा आहे. एकदा त्या अधिकाऱ्यांनी कुर्डुवाडीवरून निघावं आणि पंढरपूर पर्यंत पोचावं, जसं काय आपल्या गाडीत एखादा यम घेऊन आपण चाललोय अशा पद्धतीचं आपल्या मनातलं वाटतं. केव्हा आपला जीव जाईल, केव्हा ऍक्सिडेंट होईल. एखादा फोर व्हीलर वाला टू व्हीलर वाला जर चालला असेल, त्या टू व्हीलर वाल्याला कधी एखादा मोठा वाहन धडकून जाईल, खऱ्या अर्थानं सांगता येत नाही. जुन्या काळात लोक चालत जायची, चालत चालण्यावरून सायकलवर आली, सायकलवरून टू व्हीलरवर आली, फोर व्हीलरवर आता आली. परंतु या रस्त्यानं जर एखादा माणूस चालला तर त्या माणसाला वाटतं फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घेऊन जाऊ नये. आपण जर चालत एखाद्या माळावरून गेलो तर खऱ्या अर्थानं सुरक्षित आपण पोहोचल. अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं काम या रस्त्याचं आहे. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांना माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की आमच्या या बावीसच्या स्टँडवरती जो काही एवढा पॅच राहिलेला आहे आणि या रस्त्याची जी काही आमची मागणी आहे तेवढी पूर्ण करा. आतापर्यंत या रस्त्यासाठी खूप जणांनी आपले जीव गमावलेत, खूप खूप आयांनी आपला मुलगा गमावलाय, खूप मुलांनी एखाद्या बारक्या मुलांनी त्यांचा वडील गमावलाय, खूप बायकांचं कुंकू या ठिकाणी या रस्त्याच्या या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पुसलं गेलेलं आहे. आम्हाला तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे की येत्या काही काळामध्ये लवकरात लवकर या रस्त्याचं काम मार्गी लागावं. या रस्त्यासाठी बावीकरांनी खूप वेळा आंदोलन केलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही जर आमचं ऐकणार नसाल, आमचं आंदोलन करून जर तुम्ही ऐकणार नसाल तर आदरणीय भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा मोर्चा इथून डायरेक्ट मुंबईच्या ऑफिसवर निघणार आहे, एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण सगळीजण कुर्डुवाडी पंढरपूर रस्त्यावरील बावीतला पॅच 231 मीटरचा पॅच राहिलेला आहे, तो पूर्ण करण्याच्या मागणीसाठी सर्वजण एका ठिकाणी जमून गोळा झालेलो आहे. तरी या ठिकाणी प्रशासनाने तसेच कंपनीने हे जे कोणाच्या कोणाला ऐकून जे काम अर्धवट ठेवलेलं आहे ते लवकर पूर्ण करण्यात यावं. का तर या ठिकाणी 15 ते 20 जणांचा बळी गेलेला आहे. आणि तसंच काटेरी झुडपं साईड म्हणजे साईड पट्टीवर सगळे काटेरी झुडपं, तसंच रस्त्याच्या मध्ये जवळजवळ मोटरसायकलचं पुढचं चाक जाईल एवढं खड्डा पडलेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे की पूर्वी जेवढा रस्ता होता तेवढा तर तात्पुरता स्वरूपात पूर्ण करण्यात यावा, की जे कोर्ट मॅटर असेल काय असेल तर ते पुन्हा त्यांनी रुंदीकरण वाढवायचं त्यांनी पुन्हा बघावं, पण पहिल्यांदा जेवढा रस्ता आहे तेवढा पूर्ण करण्यात यावा असं आमची मागणी आहे. आणि जर मागणी आमची पूर्ण नाही झाली तर इथून पुढं आम्ही ते जर बाकीचे कोण शेतकरी जर म्हणत असतील आम्ही आत्मदहन करू, पण आम्ही सुद्धा असं म्हणतो की आम्ही जर नाही रस्ता झाला तर आम्ही सुद्धा आत्मदहन करायला मागे पुढे बघणार नाही सगळीजण.
काय जर MSIDCच्या कार्यालयासमोर सुद्धा आम्ही आत्मदहन करू, जर त्यांची कोणाची बाकीच्याची मागणी जर तसं असेल तर, जर रस्ता करण्यासाठी जर जीव रस्ता न करण्यामुळे जर जीव जात असेल तर रस्ता करण्यासाठी आम्ही जीव घालवायची तयारी ठेवू. एवढं बोलून आम्ही माझा शब्द संपवतो.
या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं बावीतील तरुण युवक तसेच वयोवृद्ध लोक या ठिकाणी जमलेले आहेत. याचं कारण असं आहे की साधारण 200 ते 250 मीटर रस्ता, जो की एवढा मोठा रस्ता आहे आणि मध्येच साधारण 225 ते 250 मीटरचा पॅच, जो की मला वाटतं कुर्डवाडीकडच्या साईडनं जर गाडी आली तर अगदी 100च्या वेगानं येणारी गाडी अचानकपणे जो रेग्युलर आसपासच्या गावचा कोण असेल तर ठीक आहे, परंतु अनोळखी जर म्हणजे लांबून आलेला जो प्रवासी असेल त्याला अचानकपणे समोर रस्ता इतका खराब असेल याची कल्पना येत नाही. आणि या कारणामुळे काय होतंय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत. कितीतरी तरुणांचे, वयोवृद्ध लोकांचे या ठिकाणी जीव जात आहेत. आणि मग माणसाच्या जीवापेक्षा अधिक असं काही नाही, कारण हे रस्ते वगैरे हे दळणवळणाची साधनं हे सर्व लोकांच्या सोयीसाठी आहेत, ना की त्यांचा जीव घेण्यासाठी आहेत. लक्षात घ्या. या ठिकाणी या रस्त्यावरील साईडची झाडं झुडपं काढणं असेल, या ठिकाणी या रस्त्यावरून आसपासच्या गावातील बरेचसे लहान मुलं शाळेसाठी जात असतात, तर प्रत्येकाची रिस्क आणि त्याची जिम्मेदारी या ठिकाणी सरकार घेणार आहे का? या गेलेल्या प्रत्येक जो जीव गेलेला आहे त्यांच्या कुटुंबावर जे संकट कोसळले त्याची जिम्मेदारी नेमकं कोण घेणार आहे? ह्या सगळ्या प्रश्न या ठिकाणी या सरकारने लक्षात घेतले पाहिजेत. या कंपनीला म्हणजे अतिशय उद्धटपणाची ज्याला वागणूक म्हणतो आपण, या ठिकाणी कुठल्याही गोष्टीमध्ये स्थानिक लेवलला या कंपनीचा कॅम्प आपल्या बावी गावामध्येच होता आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्वांनी त्या कंपनीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं होतं. जो ग्रामपंचायतचा जो रितसर कर असतो या ठिकाणी, जो की कॅम्प म्हणजे यांनी कॅम्प जो लावलेला आहे त्याचा एक ग्रामपंचायतचा विशिष्ट प्रकारचा रितसर कर जो आहे त्याचा सुद्धा उपसरपंच या नात्यानं मी गेल्या अनेक वर्ष म्हणायला सुद्धा काय हरकत नाही, या ठिकाणी फॉलोअप घेत असताना पुण्याच्या त्यांच्या ऑफिसला सुद्धा जाऊन आलो आणि जे काही ग्रामपंचायतचं रितसर तुमचा कर आहे तो तुम्ही लवकरात लवकर भरावा अशी वेळोवेळी त्यांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून पत्र सुद्धा आम्ही काढली, तशा नोटिसा बजावल्या. परंतु अतिशय उद्धटपणाचे वागणूक त्यांच्याकडून या ठिकाणी आतापर्यंत मिळालेली आहे. या निमित्तानं या रस्त्याच्या दुरुस्तीबद्दल या ठिकाणी गावातील जिथं जिथं गावाकडे वळणारे रस्ते आहेत त्या त्या ठिकाणी लोखंडी पाट्या वगैरे लावणं, रस्त्याच्या कडेची झाडे झुडपे काढणं आणि जे इतके निकृष्ट दर्जाचे हे समोर जिथं आपण बसलो तिथं सुद्धा लक्षात येतं की या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे आहेत. मोटरसायकलवाला जर याच्यामधून गेला, एखादा लहान मुलगा जर मोटरसायकल चालवत असेल तर नक्की या ठिकाणी ऍक्सिडेंट होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. या निमित्तानं या कंपनीला वेळोवेळी आम्ही रिक्वेस्ट केलेले असताना सुद्धा त्यांचा व्यवस्थित पद्धतीचं उत्तर या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारे मिळत नाही. तर नाईलाजानं या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्याची आम्हाला वेळ पडलेली आहे. आणि कंपनी या कंपनीचे जे मालक असतील किंवा या कंपनी जो चालवणारी जो या कंपनीला असं जर वाटत असेल की आम्ही फार सरकारचे जावईच आहोत किंवा आमची ताकद खूप मोठी आहे, तर त्यांनी असं समजायचं काही कारण नाही. या ठिकाणी ग्रामपंचायतचा जो कंपनीचा जो तुम्ही कॅम्प लावलेला आहे त्याचा रितसर जो कर आहे ते त्यांना आपण नोटीस बजावलेला आहेत, तो कर सुद्धा या ठिकाणी त्यांनी लवकरात लवकर भरावा. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, हा निरोप, हा मेसेज त्यांच्याजवळ कंपनीच्या लोकांजवळ लवकरात लवकर पोहोचवा. अन्यथा बावीगावचा उपसरपंच या नात्यानं या ठिकाणी आजच इशारा देतोय की जर का त्यांनी लवकरात लवकर कर भरला नाही तर अगदी कोर्टामध्ये सुद्धा जाण्याची आमची तयारी राहील. इथून पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अगदी शांततेच्या माध्यमातून झालेलं आहे. अगदी मुंबईच्या ऑफिस पर्यंत आमची जाण्याची तयारी राहील. या सर्व गोष्टींची जिम्मेदारी मला वाटतं एवढं रास्ता रोको आंदोलन केलं तरी कंपनीचा आणखी एक सदस्य सुद्धा या ठिकाणी मला वाटतं त्यांचा कोणी प्रतिनिधी त्यांनी या ठिकाणी पाठवलं नाही. त्यावरूनच एवढी गोष्ट लक्षात येते की अंगामध्ये त्यांच्या किती आरोगंटपणा आहे. तर या ठिकाणी पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, तुमच्या व्हिडिओ कॅमेऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी जिथं जिथं रस्त्याची दुरवस्था आहे ती तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवावी, कंपनीच्या लोकांना समजून त्यांनी या माध्यमातून समजून घ्यावं, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीनं होईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MSRDCच्या वतीनं या देशाचे बांधकाम मंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या देशामध्ये रस्त्याची क्रांती होत असताना दुर्दैवाची बाब अशी आहे की तुमच्या आमच्या समोर सगळ्या या ग्रामस्थांना या ठिकाणी एक रस्त्याचा 200-250 मीटरचा पॅच व्हावा म्हणून वेळोवेळी फोनवरती पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून पाठपुरावा करून देखील MSRDCच्या वतीनं ते काम मार्गी लागलं नाही. आणि मग एकीकडं हा देश भविष्यामध्ये येणाऱ्या 15-20 वर्षामध्ये जगाची महासत्ता बनेल, या देशातले रस्ते युरोप अमेरिकेच्या धर्तीवरती बनवायला चालू आहेत असं आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितलं जातं. परंतु मला खेद वाटतो की हे जी कॉन्ट्रॅक्टची कंपनी आहे, ज्या कंपनीला पंढरपूर ते कुर्डुवाडी या रस्त्याच्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, त्या कंपनीच्या माध्यमातून ज्या देशाचं नाव लौकिक, आदरणीय गडकरी साहेबांचं नाव लौकिक रस्त्याच्या माध्यमातून जगभर होतंय आणि त्यांच्या त्या प्रतिमेला डाग लावण्याचं काम या कंपनीच्या माध्यमातून, त्याचबरोबर MSRDCच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेले अनेक दिवस झालं होताना आपण पाहतोय. मित्रांनो, मला सांगायचं आहे, मला डिपार्टमेंटलाही विनंती करायची आहे की तुम्हाला 26 जानेवारीच्या निमित्तानं बऱ्याच ठिकाणी बंदोबस्त असतो. आमची इच्छा नव्हती की पोलीस प्रशासनाला त्रास व्हावा, परंतु गेले अनेक दिवस आम्ही विनंती केली, अधिकाऱ्यांना फोन केले, पदाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रयत्न केले, पत्र दिली. 15-15 दिवस पत्र दिल्यानंतर सुद्धा ज्या अधिकाऱ्यांना घाम फुटत नाही त्यांची डोकी जाग्यावर आणण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर यावं लागलं. रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन करत असताना या रस्त्याला ज्या गाड्या थांबलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही माई माऊली असतील, कोणी विद्यार्थी असतील, कोणाला तरी महत्वाच्या कामाच्या निमित्तानं जावं लागत असेल, त्यांची गैरसोय होते हे आम्हाला कळतं. या देशाचा सुजाण नागरिक या निमित्तानं ही भावना आमच्या मनात असताना देखील अनेक वेळा आम्ही हात जोडून विनंती करून, वेळोवेळी पाठपुरावा करून, कागदोपत्री पाठपुरावा करून देखील जर अधिकाऱ्यांची मस्ती उतरत नसेल तर खऱ्या अर्थानं लोकशाहीचा जो आम्हाला दिलेला अधिकार आहे तो अधिकार आम्ही वापरणं गरजेचं आहे. या ठिकाणी मागच्या 15 दिवसाखाली आम्ही निवेदन दिलं होतं की एक आमच्या जेमतेम 2, 4, 5 मागण्या होत्या. 965 हा पूर्वी राज्यमार्ग होता. देशाच्या सरकारनं ठरवलं की राज्यमार्गाचं रूपांतर 2 पदरी 4 पदरी रस्ते करून नॅशनल महामार्गाकडे कन्व्हर्ट करावे आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून देशामध्ये मोठ्या प्रमाणात काम झालं. रस्त्याचं काम होत असताना आपण राज्यभर फिरत असताना आपल्याला लक्षात येईल, सोलापूर ते सांगली रस्ताही याच माध्यमातून झालाय. तुम्ही आम्ही सगळे सोलापूर ते सांगली रस्त्यानं गेलोय. इकडे मराठवाड्यात विदर्भात जात असताना अशा पद्धतीचे कॉन्क्रीट रस्ते अनेक आपण बघतो. त्या रस्त्यांची कामं ज्या पद्धतीची झालेत त्याच पद्धतीचं काम या कंपनीच्या माध्यमातून झालंय की नाही झालंय.
जाऊ दे, पेशंट आहे काय? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, गैरसोय नको त्यांची. मला या निमित्तानं सांगायचं आहे की या कंपनीचं काम अतिशय निकृष्ट झालंय. पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, या ठिकाणी जे मध्ये जोड आहे दोन रस्त्याच्या मधला, त्या जोडीच्या मध्ये जर समजा एखादा मोटरसायकलवाला गेला, त्याचं टायर गेलं तर तो रस्त्यावर आपटतो आणि कॉन्क्रीट रोड असल्यामुळे त्याचं डोकं रस्त्यावर आपटल्यानंतर त्याचा जीव जातो. जेव्हा एखाद्या कुटुंबातील व्यक्ती मरण पावते त्यावेळेला ते कुटुंब उद्ध्वस्त होते. मग त्या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाची जबाबदारी हा कॉन्ट्रॅक्टर घेणार आहे, MSRDC चे अधिकारी घेणार आहेत की या देशाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री गडकरी साहेब घेणार आहेत. ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. आणि पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, कारण सर्वसामान्य जनता ही देशाच्या बांधकाम मंत्र्यापर्यंत वेळोवेळी पोहोचू शकत नसते, परंतु मीडियाच्या माध्यमातून या गोष्टी आणि पत्रकार प्रिंट पेपरच्या माध्यमातून या गोष्टी अधिकाऱ्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत जात असतात. आणि एकीकडे देशामध्ये, जगामध्ये तुमचं नाव लौकिक होत असताना जर काही अधिकाऱ्यांच्या चुकीच्या आणि काही चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून जर चुकीचं काम होत असेल आणि त्याच अतिशय चांगलं काम करणाऱ्या मंत्र्यांची बदनामी होत असेल तर खऱ्या अर्थानं ते कंपनी आणि ते अधिकारी जबाबदार आहेत. मागच्या 15 दिवसाखाली आम्ही विनंती केली होती MSRDCच्या ऑफिसला, पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तहसीलला पत्र दिलं, त्याच्या पोच आमच्याकडे आहेत. आम्ही सांगितलं होतं की बावीच्या स्टँड जवळील जवळपास 200 ते 250 मीटर रस्ता गेली 5-7 वर्ष झालं पेंडिंग आहेत. या रस्त्यानं पंढरपूरच्या विठ्ठलाला जाणारे वारकरी हजारो येत जात असतात. त्या त्या वेळेला माजी आमदार आदरणीय बबनरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी MSRDCच्या पोद्दार मॅडमला फोन केला. त्यांना सांगितलं गेलं की समजा जर काही मॅटर असेल तर पोलीस बंदोबस्त घ्या, काम करू दिलं जात नसेल तर SP कडून परवानगी घ्या, परंतु कोर्ट मॅटर आहे सांगितलं गेलं. कोर्ट मॅटर जरूर आहे, परंतु मला एक या सगळ्या नागरिकांना सांगायचं आहे की महाराष्ट्र सरकारचा, भारत सरकारचा एक GR सांगतो, जो रस्ता 20 वर्षापासून अस्तित्वात आहे त्या रस्त्याला कुठलाही व्यक्ती अडवू शकत नाही. ठीक आहे, आमची मागणी अशी होती की रुंदीकरणाचा भाग जरी राहिला तर गेल्या 50 वर्षाखालीपासून जो वहिवाटीमध्ये डांबरीकरणाचा रस्ता होता तो मधला भाग जरी पूर्ण केला असता तरी आतापर्यंत 10 ते 15 लोकांचा जो मृत्यू या ठिकाणी झालाय तो झाला नसता. आणि तो होण्यास हे अधिकारी आणि हे कर्मचारी आणि हे कॉन्ट्रॅक्टर सर्वार्थानं जबाबदार आहेत. मला या निमित्तानं आणखीन एक सांगायचं आहे मित्रांनो, गेल्या 15 दिवसाखाली आपण निवेदन दिलं होतं, तरी देखील 9:30चं टायमिंग दिलं असताना MSRDCचा एक देखील अधिकारी, म्हणजे त्यांच्यामध्ये किती सिरियसनेस आहे ही खऱ्या अर्थानं पाहण्याची गरज आहे. एक देखील अधिकारी आणखीन इथं हजर नाही आणि मग नुसतं आपण रस्त्यावर बसून हे प्रश्न मिटणार नाहीत असं वाटायला लागलंय. मग खऱ्या अर्थानं भविष्यात येताना MSRDCचे रस्त्यावर अधिकारी दिसले तर त्यांना रस्त्यावर फिरू द्यायचं नाही, ही जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्याला भविष्य काळात घ्यावी लागणार आहे.
आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, लोकशाही आम्हाला नक्की कळते, परंतु लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आंदोलनाचं पत्र दिलं असताना जर अधिकारी हजर राहत नसतील तर त्या मगरूर अधिकाऱ्यांची गुर्मी उतरवण्यासाठी भविष्य काळात उग्र आंदोलन होईल आणि त्या रस्त्यांना जाता येताना त्या अधिकाऱ्यांना अडवणूक केली जाईल, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आमची दुसरी विनंती होती, ह्या रस्त्याचं काम होत असताना प्रत्येक गाव आतल्या बाजूला असताना गावोगावच्या नावाच्या पाट्या लागणं गरजेचं आहे. इथून बावीला जाता येतं, रोपळ्याला जाता येतं, उपळाईला जाता येतं, माढ्याला जाता येतं, तुळजापूरला जाता येतं. बरेचसे लोक रस्ता चांगला मागच्या बाजूचा चांगला रस्त्यानं फास्ट येतात, त्यांना लक्षात येत नाही की इथून माढ्याला वळायचं आहे. अचानक रस्ता फुटलेला दिसला की अचानक गाडी वळवतात आणि त्याच्यामध्ये ऍक्सिडेंट होतात. आम्ही वेळोवेळी विनंती केली, गेल्या 3 ते 4 वर्षापासून आम्ही विनंती करतोय की प्रत्येक गावच्या नावाच्या फलक त्या त्या रस्त्याच्या कडेला लागला पाहिजे. तिथून जाणारे मोठ्या गावाला जाणारे रस्त्यांची नावं त्या नंबर नेमप्लेट वरती लागली गेली पाहिजेत. <coughs> परंतु ह्या अधिकाऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा घाम फुटला नाही. त्याचबरोबर या रस्त्याच्या कडेला ज्या साईड पट्ट्या आहेत त्या साईड पट्ट्यावरती चिलारीचं साम्राज्य उगवलंय. त्या चिलारीमधून साईडचे आलेली वाहनं दिसत नाहीत, परंतु ती कसल्याही पद्धतीची साईड पट्टी दुरुस्त करून ती झाडं काटेरी झुडपं काढण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर होत नसेल तर येणाऱ्या काळात जर लोकशाहीनं कळत नसेल तर ठोकशाहीची भाषा या भागातील जनतेला नक्की कळते, परंतु या भारतातील जनता सुजाण आहे. अगोदर आम्ही हात जोडून विनंती करू, न्याय मागण्यासाठी लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करू, पदाधिकाऱ्यांना बोलू आणि त्यातून जर काम नाही झालं तर या अधिकाऱ्यांना अडवून त्यांना जाब गचुरेला धरून विचारल्याशिवाय भविष्य काळात या ठिकाणची जनता राहणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. मित्रांनो, मला सांगायचं आहे की कायदा कायदा या सगळ्या जनतेला कळत असतो. हे अधिकारी सांगतात की खासदार आमदारांना आम्ही बोललोय, परंतु त्यांचं असं मत आहे की कोर्ट मॅटर आहे. खासदार आमदार हे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात की ना की जनतेचे प्रश्न तसेच प्रलंबित पाडण्यासाठी. मला या निमित्तानं सांगायचं आहे की पूर्वीचा आता जरी नॅशनल हायवेकडे 965 C म्हणून रस्ता NHAI कडे गेला असला तरी पूर्वी हा स्टेट हायवे होता आणि स्टेट हायवेचं जे अक्विजिशन आहे, जेवढी रुंदी शासनाचं अक्वायर असलेलं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्रामधून कुठलंही कोर्ट किंवा कुठलीही एजन्सी काम करताना अडवू शकत नसताना देखील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे असो, हे काम रखडलं गेलं आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी वेळोवेळी ऍक्सिडेंट झाले, नागरिकांचे तर झाले झाले, पण जे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला पत्रकार बांधवांना सांगायचं आहे की पोलीस गाडी एकदा असं पंचनामा करण्यासाठी इकडे येत असताना पोलीस गाडीच्या लक्षात आलं नाही की मधला रस्ता खड्ड्यात आहे. गाडी कॉन्क्रीट रस्त्यावर आली तशीच ती पलटी झाली. शेजारी जिथं सीताफळीची बाग आहे, गाडी पलट्या होऊन सीताफळीच्या बागात पडली. आमच्याच गावातील काही मुलांनी ती पोलीस गाडी उभा करण्यासाठी मदत केली. मग सामान्य माणसाचं तर सोडाच, या महाराष्ट्र राज्याचं पोलीस खातं सुद्धा या रस्त्यानं नीट ये जा करणार नसेल तर या संरक्षण कशा पद्धतीनं करणार या रस्त्यानं जात येत असताना पोलीस खातं, हा सवाल या अधिकाऱ्यांना मी आज या निमित्तानं विचारतोय. आणि म्हणून साठी मला सांगावंसं वाटतंय, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय करायची नाही ही आमची नक्की भावना आहे. परंतु आम्ही विनंती करून पण MSRDCच्या प्रशासनाला घाम फुटला नाही. या ठिकाणी अधिकाऱ्यांना आम्ही फोन लावला, पोद्दार मॅडमला जेव्हा जेव्हा फोन लावला तेव्हा त्यांनी टाळाटाळीची भाषा केली, SP वरती ढकलून दिलं. एवढे 4-5 वर्षांच्या लक्षात आलं नव्हतं का की SP कडून बंदोबस्त आणून जेवढं स्टेट हायवेचं ॲक्विजिशन आहे तेवढ्या भागातला रस्ता पूर्ण करून घेण्याची खऱ्या अर्थानं जबाबदारी पोद्दार मॅडमची असताना त्यांनी तो काम चुकारपणा केला. या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून मी विनंती करू शकतो आदरणीय गडकरी साहेबांना की जे जे अधिकारी जबाबदार आहेत, जे जे कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहेत त्यांच्यावरती या आंदोलनाच्या माध्यमातून हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि या आवाजाच्या माध्यमातून जे जे अधिकारी या कामाला निकृष्ट होण्यास जबाबदार आहेत, जे जे कामं केलेली नसताना बिलं उचलली गेलेली आहेत, गावाच्या नावाच्या पाट्या लावल्या गेल्या नाहीत, राहिलेली कामं पूर्ण केली नाहीत, असे जबाबदार अधिकारी, जबाबदार कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई झाली तरच खऱ्या अर्थानं गडकरी साहेबांचं काम देशामध्ये उत्कृष्ट आहेच. परंतु जे डाग अशा पद्धतीच्या कामामुळे त्यांच्या कामावरती शिंतोडे पडले जात आहेत ते पडणार नाहीत. या आंदोलनाच्या माध्यमातून त्या पद्धतीच्या कारवाया व्हाव्या एवढी विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुणाच्या बापाचा
पाळीमधील अर्धवट काम, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा,
नाही तर खुर्च्या खाली करा,
रस्त्याला सर्व गावच्या पाट्या
लागल्याच पाहिजे,
रस्त्यावर येणाऱ्या आडवी येणारी काटेरी झुडपे काढून
झालीच पाहिजे.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
पाळीमधील अर्धवट काम पूर्ण, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
रस्त्याला सर्व गावच्या पाट्या
लागल्याच पाहिजे.
रस्त्यावर आडवी येणारी सर्व काटेरी झुडपे.